आगामी विधानसभा निवडणुकीत पालकमंत्री हसन मुश्रीफ यांना विजय मिळावा यासाठी मतदारसंघातील महिलांनी कंबर कसली आहे. मौजे सांगाव इथल्या सुमारे 1100 महिला हसन मुश्रीफ यांच्या विजयासाठी पंढरपूरच्या विठ्ठल रुक्माईला साकडं घालण्यासाठी गेल्या आहेत. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी इच्छुकांच्या गाठीभेटी सुरू झाल्यात. आपल्या नेत्याला निवडून आणण्यासाठी कार्यकर्ते सुद्धा कामाला लागलेत. पालकमंत्री हसन मुश्रीफ कागल मतदारसंघातून सहाव्यांदा निवडणूक लढवणार आहेत. काही दिवसांपूर्वी मुश्रीफ समर्थकांनी तुळजापूरला जाऊन आई तुळजाभवानीला साकडं घातलं. आता कसबा सांगावच्या सुमारे 1100 महिला मुश्रीफांच्या विजयाचं साकडं घालण्यासाठी विठ्ठल चरणी पंढरीला गेल्या आहेत. महिलांना पंढरपूरला घेऊन जाणाऱ्या ST बसेसचं नामदार हसन मुश्रीफ यांच्या हस्ते पूजन करण्यात आलं. गोकुळचे संचालक युवराज पाटील आणि सरपंच विजयसिंह पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. माजी सरपंच स्वाती पाटील, सविता पाटील, सुमन पाटील यांच्यासह उपस्थित महिलांनी मंत्री हसन मुश्रीफ आणि युवराज पाटील यांचं औक्षण केलं आणि त्यांना राखी बांधली. प्रवासी महिलांसाठी कागल केमिस्ट असोसिएशनच्या वतीनं मोफत औषधं पुरवली. यावेळी कृष्णात पाटील, नंदकुमार पाटील, हिंदुराव मगदूम, तानाजी पाटील, पांडुरंग पाटील, धीरज कांबळे यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.